भारत के सभी राज्यों की खबर, khabar S N S news channel पर। खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, एस एन एस न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्यासोबत करुणा.
वर्धा येथे विश्व हिंदू परिषदेची जिल्हा बैठक साई मंदिर वर्धा येथे संपन्न झाली. या बैठकीत विहिंपचे विदर्भ प्रांत सहमंत्री अमोलजी अंधारे, खामगाव विदर्भ प्रांत स्वावलंबी भारत प्रमुख अटलजी पांडे, सामाजिक समरसता विभाग प्रमुख मनीषजी बिसेन, मातृशक्तीच्या प्रांत सहप्रमुख सौ सीमाताई पांढरकर, मातृशक्तीच्या विभाग प्रमुख अनुराधाताई महाकाळकर, जिल्हा अध्यक्ष सुभाषजी राठी, जिल्हा मंत्री अनिलजी कावडे, जिल्हा सहमंत्री अरविंदजी कोकाटे, जिल्हा सहमंत्री शरदजी कोनप्रतिवार, बजरंग दल जिल्हा संयोजक महेशजी राऊत यांच्या उपस्थितीत पार पडली. या बैठकीत विहिंप, बजरंग दल, मातृशक्ती आणि दुर्गा वाहिनीचा बाराही प्रखंडात विस्तारावर चर्चा करण्यात आली आणि त्याचसोबत प्रखंडातील नियुक्त्यासुद्धा करण्यात आल्या. त्यामध्ये विहिंप जिल्हा उपाध्यक्ष म्हणून देवानंदजी दुर्वे, वर्धानगर विहिंप मंत्री म्हणून सुधीरजी मानकर, सहमंत्री म्हणून संजयजी पोकळी, हिंगणघाट प्रखंडात मातृशक्ती प्रमुख म्हणून सौ विद्याताई पेडंके, बालसंस्कार प्रमुख म्हणून सौ पुष्पाताई कुपसरे, संस्कृती संवर्धन जनप्रतिष्ठान संयोजिका म्हणून सौ मीनाक्षीताई जिडगेलवार, पुलगाव प्रखंडमध्ये बजरंग दल गौरक्षा प्रमुख म्हणून प्रथम येबान कुणाल रोहनकर, सुरक्षा प्रमुख आयुष येबान, बलोपासना प्रमुख दर्शन दुर्गडे, सत्संग प्रमुख आयुष मून, विद्यार्थी प्रमुख म्हणून तर वडनेर प्रखंडात बजरंग दल संयोजक म्हणून निखिलजी कातोरे यांची नियुक्ती करण्यात आली.